हल्ली अमरावती शहरातून अनेक अल्पवयीन मुले बेपत्ता झाल्याची घटना घडत आहे. गेल्या आठवड्यातच राहुल नगर बिच्छू टेकडी येथील तेरा वर्षीय बालिका बेपत्ता झाल्याची घटना घडली होती. यात पुन्हा तब्बल चार लहान बालके खेळत असताना बेपत्ता झाल्याची धक्कादायक घटना फ्रेजरपुरा पोलीस स्टेशन हद्दीतील वडाळी सुपर हायवेच्या उड्डाण पुलाखाली तेवीस ऑगस्टला घडली. ही घटना तीस ऑगस्टला फ्रेजरपुरा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल झाल्यावर उजेडात आली. बांबू गार्डन रस्त्यावर असलेल्या सुपर हायवे उड्डाण पुलाखाली नागपूरचे कुटुंब उदरनिर्वाहासाठी अमरावती शहरात दाखल झाले. या ठिकाणी रस्त्याच्या कडेला पाल ठोकून काम करतात. यात फिर्यादी जयसिंग चव्हाण यांची पत्नी, मुले आणि त्यांच्या बहिणीचे कुटुंब पाल ठोकून वास्तव्याला आहे. तेवीस ऑगस्टच्या दिवशी फिर्यादी पुलाखाली बसले होते, तर पत्नी स्वयंपाक कामाला लागली होती. या दरम्यान फिर्यादीचे लहान अकरा वर्ष, नऊ वर्ष वयोगटातील मुले आणि बहिणीची दोन लहान मुले खेळत होती. काही वेळाने फिर्यादीची बहीण मुलांना आवाज द्यायला गेली असता मुले आढळून आली नाही. याकरिता सर्वांनी सर्व ठिकाणी त्यांचा शोध घेतला, मात्र मुलांचा शोध लागू न शकल्याने शेवटी तीस ऑगस्टला फ्रेजरपुरा पोलीस स्टेशन गाठून तक्रार करण्यात आली. पोलिसांनी कलम तीनशे त्रेसष्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अचानक लहान चार मुलेच गायब झाल्याने पोलीस निरीक्षक राहुल आठवले यांनी पोलीस पथक ठिकठिकाणी रवाना करण्यात आले. पोलीस त्या मुलांचा शोध घेत आहे. मात्र अचानक चार लहान मुलेच बेपत्ता झाल्याने परिसरातील नागरिकात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.